स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत ग्रामपंचायत सोहाळे तालुका आजरा येथे महाश्रमदान अभियान संपन्न. सरपंच भारती डेळेकर. स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस अंतर्गत सोहाळे ग्रामपंचायतीचा एक दिवस एक तास एक साथ उपक्रम दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी उत्साहात संपन्न झाला. गटविकास अधिकारी सुभाष सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. गाव स्वच्छ, निरोगी व पर्यावरणपूरक ठेवण्याच्या उद्देशाने ग्रामपंचायतीतर्फे स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय उपक्रमांतर्गत एक दिवस एक तास एक साथ ही विशेष स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेत ग्रामपंचायत सदस्य, शाळकरी विद्यार्थी, महिला बचत गट, युवक मंडळे, स्वयंसेवी संस्था तसेच नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. सरपंच सौ भारती डेळेकर यांनी प्लास्टिकचा वापर करू नये असे आवाहन केले. या कार्यक्रमासाठी सूर्यकांत नाईक, उपअभियंता बांधकाम बसवराज गुरव, गट शिक्षणाधिकारी विस्तार अधिकारी श्री कुंभार, विलास पाटील, पंचायत समितीकडील सर्व अधिकारी कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी Shri Randive, B R C Sarjerao Ghatge, Kundlik Shirshekar, त्याचबरोबर आजरा महाविद्यालय व व्यंकटराव ज्युनियर कॉलेजकडील एन एस एस व एन सी सी विद्यार्थी, विद्यामंदिर सोहाळे शाळेचे शिक्षक व विद्यार्थी, ग्रामपंचायत उपसरपंच वसंत कोंडुस्कर तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, पोलीस पाटील, गावातील सर्व शासकीय निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, युवा मंडळे, महिला बचत गट आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात व आजरा तालुक्यातील सोहाळे बाची ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी. या ग्रामपंचायतच्या माध्यमातून या येथील लोकनियुक्त सरपंच सौ भारती डेळेकर यांनी सध्या जे वेगवेगळे अभियान चालू आहेत या अभियानामध्ये आपल्या गावचा सहभाग घेतला आहे. या निमित्ताने आज दिनांक पंचवीस रोजी या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं होतं. याबाबतची अधिक माहिती आपण सौ भारती डेळेकर लोकनियुक्त सरपंच यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगाल आपण वेगवेगळे अभियान, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान येतोय, वेगवेगळे अभियान आहेत, आज तुमच्या अभियानामध्ये कोणकोणता सहभाग घेतला होता आणि तुम्ही काय काम केलं आज?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज सांगायचं झालं तर आज स्वच्छता एक दिवस एक तास आणि एक साथ सर्वांनी मिळून आपल्या गावाची स्वच्छता केली पाहिजे हा सगळ्यात मोठा उद्देश ठेवून आज आम्ही आमच्या गावामध्ये स्वच्छता राबवण्याचा एक निर्धार केला आणि आज त्याचा शुभारंभ केला. खरं सांगायचं झालं तर आज आपल्याला आपल्या पंचायत समितीचे बी डी ओ साहेब माननीय सावंत साहेब आणि त्यांचं पूर्ण पंचायत समितीची पूर्ण टीम यांचा सह महत्त्वपूर्ण असं मोलाचं सहकार्य आपल्याला आज या ठिकाणी लाभलं. आणि तसेच आमची ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, आमचे गावचे ग्रामस्थ, आमची गावची शाळा, ते शिक्षक, विद्यार्थी, परत तरुण मंडळे, आजी माजी सैनिक, सगळी गावातली ग्रामस्थ, महिला मंडळ, विशेष करून व्यंकटराव हायस्कूल आजरा महाविद्यालय आजरा यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि त्यामुळं आज आम्हाला स्वच्छता करता आली. ही स्वच्छता एवढ्याच पुरती थांबवणार नाही आहोत, तर इथून पुढे दर आठवड्याला आमचे गाव कसं स्वच्छ राहील त्यासाठी दर आठवड्याला लोकांचा लोकसहभाग घेऊन प्रत्येक गल्लीवाईज आम्ही आता स्वच्छता सुरू करणार आहोत. आणि ह्या दृष्टिकोनातून आपला फायदा एकच होणार आहे की जशी स्वच्छता होईल तसं आपलं आरोग्य पण समृद्ध होणार आहे. हेच मोठं ध्येय समोर डोळ्यासमोर ठेवून आज आम्ही स्वच्छतेचा निर्धार घेतलाय.
हे अभियान फार मोठं अभियान आहे. आजरा तालुक्यामध्ये जवळपास चौऱ्याहत्तर ग्रामपंचायत आहेत. अनेक ग्रामपंचायत याच्यामध्ये सहभाग घेणार आहे. तुम्ही एवढ्या छोट्याशा गावामधून या स्पर्धेमध्ये टिकणार का?
नक्कीच, कारण तसा आत्मविश्वास घेऊनच आम्ही आज या स्पर्धेत उतरलोय. खरं तर सतरा ऑगस्ट सतरा सप्टेंबर दिवशी आपल्या ह्या अभियानाचा शुभारंभ झाला. माननीय बी डी ओ साहेब, सहाय्यक बी डी ओ साहेब शेट्टे साहेब, परत आपले टी पी ओ साहेब, हे सगळ्यांनीच आमच्या गावामध्ये मोलाचं सहकार्य घेऊन त्या दिवशी शुभारंभ केला आणि समस्त ग्रामस्थ येऊन त्या दिवशी सगळ्यांनी निर्धार केला की आपण एक सुरुवात करूया. पुढे स्पर्धा आपल्या आहेच, मात्र या स्पर्धेचा एक आपल्याला मोठा उपयोग काय होणार आहे तर आपल्या गावाचा विकास होणार आहे. आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपल्याला ह्या स्पर्धेत उतरणं तितकंच गरजेचं आहे. असा निर्धार धरून आज आम्ही या स्पर्धेसाठी उतरलोय.
गावच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सौ भारती डेळेकर यांनी सांगितले. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.